Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
काही जण दाखवत होते की दादा तुम्हीच केलेली कामं काहींनी पुस्तिका छापली हे आताच्या खासदारांनी, आणि माझीच कामं निम्मी अर्धी त्याच्यात दाखवली. मी केलं, मी केलं, मी केलं. बारामतीतल्या तर सगळ्या इमारती मी बांधल्यात आणि फोटो मात्र दाखवले, हे मी केलेलं आहे. मित्रांनो, जर ते केलेलं आहे तर भोरमध्ये काय केलं ते सांगा. भोरमध्ये तर काहीच केलं नाही, वेल्यात काही केलेलं नाही, नुसती भाषणं. अरे मी तर सकाळी 7 वाजल्यापासून रात्रीपर्यंत भाषणं करीन, पण भाषणं करून यांचं पोट भरणार आहे का? याला काहीतरी कृती करावी लागेल ना, काहीतरी निर्णय घ्यावा लागेल ना. त्याच्याकरता प्रशासनावर तुमची पकड असली पाहिजे ना. अधिकाऱ्यांना सांगितलं तर अधिकाऱ्यांनी पण समजलं पाहिजे, त्याला यांनी सांगितलं म्हणल्यावर काम केलं पाहिजे, असा तुमचा दरारा असला पाहिजे. परंतु तसा नाहीये. आता 3 वेळेला तुम्ही त्या ठिकाणी त्यांना निवडून दिलं, त्याच्यातनं काहीच तुम्हाला मिळालं नाही. आता मी म्हणतो त्यांना एकदा निवडून द्या. मगाशी कुणीतरी सांगितलं बोलत असताना, दादा आम्ही तुम्हाला निवडून देऊ, परंतु तुमच्या उमेदवाराला निवडून देताना जर नाही MIDC आली तर त्या ठिकाणी आम्ही 2024 ला तुम्हाला मग परत तिथं उभं करणार नाही. अरे मीच उभा राहणार नाही तर तुम्ही काय मला उभं करताय? कारण माझंच मन मला काही की मला कुठला राईट आहे बोरवेल्याकडे जायचा, तिथे MIDC मी नाही दिली तर मी देणार, मी शब्दाचा पक्का आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही त्या संदर्भामध्ये मला साथ द्या, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. मी उमेदवार म्हणून येत असताना अशा प्रकारच्या वल्गना केल्या की जर आम्ही इथं MIDC आणली नाही तर 2019 मतं मागायला येणार नाही. परंतु मतं मागायला आले, MIDC आली नाही. तुम्ही पण 2019 निवडून दिलं. माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणे, भावनिक होऊ नका. ही निवडणूक तुमच्या माझ्या रोजी रोटीची निवडणूक आहे, पुढच्या जनते पिढीचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. तुम्ही म्हणाल मग ajit pawar तुम्ही काय करणार आहे? मी माझ्या इथं केलंय आणि मग तुमच्याकडे आलोय. मी बारामतीचा चेहरामोहरा बदललाय. अनेक लोक जाहीर सभेच्या निमित्तानं मध्ये मी वर्ध्याला होतो, नागपूरला होतो, त्या ठिकाणी अमरावतीला होतो, तिथं लोक म्हणायचे आम्हाला निवडून द्या, आम्ही आमचा बारामती करून दाखवू. हे तिथली लोक सांगतात. मित्रांनो, मी सगळ्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भागामध्ये फिरत असताना सांगतो, बाबांनो, ही भावकीची गावकीची निवडणूक ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आम्ही नुसतं डाग्यात उड्या मारत नाही, वेळ मारून नेत नाही, आम्ही इतरांच्या सारखं खोटं बोलत नाही. तुम्ही मला निवडून द्या, मी तुम्हाला 2019 पर्यंत MIDC करेन. तरी देखील माणूस पुन्हा 19ला मतं मागायला येतो. माझ्यासारख्याला तर शरमच वाटली पाहिजे असती, लाज वाटली असती की बाबा कुठल्या तोंडाने मी त्यांना मतं मागायला जाऊ. मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे. एक तर सहजासहजी शब्द देत नाही आणि दिला तर कोणाच्या बापाचा ऐकत नाही, मग तो पुराच करतो. ही महाराष्ट्राला पण माझी ओळख आहे. मी थोडासा कडक असेल पण कामाकरता कडक आहे. मी कारण नसताना जे बिनकामाचे आहेत त्यांच्या पुढे मी कडक भूमिका घेत असेल, पण कामाची माणसं आहेत त्यांना आपलंसं करण्याचा पण मी प्रयत्न करत असतो.